सर्वांना सप्रेम नमस्कार. परीक्षा पे चर्चा 2024 यामध्ये आपले रजिस्ट्रेशन कसे करायचे आणि त्यासोबत अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपले विद्यार्थी यामध्ये कसे जोडायचे या संदर्भात सविस्तर स्टेप बाय स्टेप आपण माहिती पाहूया आणि सोबत एक certificate पण मिळणार आहे. चला तर ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकने आपण जॉईन व्हायचे. आपल्या मोबाईलवरून, आपल्या लॅपटॉप किंवा कम्प्युटर कशावरूनही आपण यांमध्ये जोडल्या जाऊ शकतो. चला आपण पाहूया डेस्कटॉपवरून कसं रजिस्ट्रेशन करायचंय ते. आपल्या लॅपटॉपमध्ये सर्वप्रथम गुगल म्हणजेच क्रोम ओपन करा. पहा, सर्वप्रथम परीक्षा पे चर्चा 2024, परीक्षा पे चर्चा 2024 ला क्लिक करून घ्या. शक्यतो इंग्लिश असू द्या किंवा हिंदी. यानंतर सर्वात खाली पहा पार्टिसिपेट नाव. मोबाईलवरून करत असाल तर ते आपल्याला तात्काळ वरच्या साईडलाच मिळून जाईल. यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर पहा इथे दिलंय पार्टिसिपेट नाव, याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर पहा सर्वात खाली असाल तर इथं दिले तुम्हाला लॉग इन विथ OTP, म्हणजे लॉग इन करायचंय आपल्याला. पुढे जाऊन वर चार पर्याय देतात पहा, student, teacher, student, participant through the teacher log in आणि पार्टिसिपेंट. इथून क्लिक होणार नाही. सर्वात पहिल्यांदा आपल्याला लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतरच आपल्याला हे सर्व वापरता येईल. पहा, ओपन झाल्यानंतर ही स्क्रीन येईल. या ठिकाणी आपल्याला आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे. जसं मी दाखवतोय तुम्हाला, जसं माझं नाव महेश, RAJESHWAR Rajeshwar, MUTTEPAWAR Muttepawar. यानंतर मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकायचे आपल्याला. शक्यतो मोबाईल नंबर टाका, म्हणजे आपल्याला OTP आपल्या मोबाईलवर लागलीच मिळून जाईल. पहा, मी OTP टाकला आणि सबमिट क्लिक केलं. त्यानंतर पहा पुन्हा एकदा आपल्याला पार्टिसिपेट नाव क्लिक करायचंय. आता पहा सर्व फंक्शन ऑन झालेत. आपण स्टुडंट असाल तर इथं क्लिक करायचंय, टीचर्स लॉग इन आपण इथे करणार आहोत, पॅरेंट्स इथे आणि student participation through the teachers log इनवर. सर्वात पहिल्यांदा आपण स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत या ठिकाणाहून. टीचर्स फर्स्ट नेम, आपलं लास्ट नेम लिहायचं इथं. त्यानंतर आपली ईमेल ID देणार आहोत आपण इथं.
त्यानंतर आपला इथलं रेग्युलर नंबर देणार आहोत. तुम्ही तुमचा इथं व्यवस्थित नंबर देऊन टाका. त्यानंतर जेंडर मेल, त्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ आपल्याला द्यायची आहे इथं. त्यानंतर सब्जेक्ट थॉट आपण कशात देणार आहोत, हिंदी इंग्लिश जे काय असेल ते टिक करून घ्या. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं नाव टाकायचं आहे. मी माझ्या शाळेचं नाव टाकलं याच्यावर, सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळा, बाबानगर, नांदेड. कोणत्या बोर्डाचे आहे? आपण आहोत स्टेट बोर्डाचे, महाराष्ट्र. ॲड्रेस काय देणार आहोत आपण? आपल्या शाळेचा ॲड्रेस देणार आहोत. कंट्री इंडिया. त्याच्यानंतर आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचे पुन्हा इथून महाराष्ट्र. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, जसं मी माझं डिस्ट्रिक्ट इथं सिलेक्ट करतोय नांदेड. त्यानंतर पिनकोड द्यायचा आहे. यानंतर अत्यंत महत्त्वाचे अशा 5 प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची. व्यवस्थित पाहून उत्तरं द्या. टू pm म्हणजे प्रधानमंत्र्यांसाठी एक क्वेश्चन विचारायचा आहे. Submit a question of your choice related to dealing the examination stress that you like to ask Prime Minister in not more than 500 characters. म्हणजे व्यवस्थित प्रश्न विचारायचा आहे 500 शब्दांच्या आत असणारा. त्यानंतर एक कोणताही एज्युकेशनच्या संदर्भातला आपल्याला इथे एक प्रश्न विचारायचा आणि प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला काय करायचंय, सबमिटवर क्लिक करायचंय. पहा, एकदा प्रश्न विचारणं झाला आणि प्रश्न टाकणं झाल्यानंतर मग एकदा टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यात बदलता येणार नाही. ओके. शिक्षक बंधू भगिनींनो, आपल्याला हे certificate 12 जानेवारीच्या नंतर उपलब्ध होणार आहे. चला आता पाहणार आहोत आपण आपले विद्यार्थी कसे जोडायचे.
पहिलं सर्वप्रथम बाहेर येऊन पुन्हा एकदा आपल्याला लॉग इन करायचं आहे, आपलं नाव, मोबाईल नंबर आणि OTP टाकून. त्यानंतर सर होत आपण student participation through the teachers log in, म्हणजे शिक्षकांच्या लॉग इनवरून आपल्याला विद्यार्थी ॲड कसे करायचे, म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती शिक्षकांनी आपल्या टीचर लॉग इनवरून करायची. चला, सर्वात पहिल्यांदा त्या विद्यार्थ्याचं प्रथम नाव, जसं एक उदाहरण देतो मी, Siddhant, SIDDHANT, Siddhant. Last name लिहायचं त्याचं MORE. एक उदाहरण देतोय आपल्याला. या ठिकाणी ईमेल ID आहे पण ऑप्शनल आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आहे तो आपल्याला ऑप्शनल द्यायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं जेंडर मेल. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची आपल्याला काय टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ. समजा उदाहरण या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आहे 30 जानेवारी महिना आहे आणि 2008 आहे. जानेवारी महिन्यामधील 30 जानेवारी 2008. क्लास समजा उदाहरण तो 10व्या वर्गात शिकत आहे. पॅरेंट्स नेम या ठिकाणी त्याच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे आपल्याला, RAHUL. एक उदाहरण म्हणून देत आहोत आपण तुम्हाला. शाळेचं नाव लिहिणार आहोत आपण सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळा. बोर्ड कोणता आहे, हा स्टेट बोर्डाचा विद्यार्थी आहे म्हणून आपल्या ठिकाणी स्टेट बोर्ड महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहोत. इंडिया आहे. त्यानंतर यानंतर आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे लगेच. डिस्ट्रिक्ट, माझ्या शाळेचा डिस्ट्रिक्ट नांदेड आहे, मी नांदेड सिलेक्ट केलं. पिनकोड 431602 सिलेक्ट केले. यानंतर विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी 5 प्रश्न त्यांना विचारायची आणि त्यांची उत्तरं ते देणार आहेत. या पद्धतीनं ते त्यांच्या हिशोबानं या सर्व प्रश्नांची उत्तरे देतील. पुन्हा same procedure, question to PM. 500 शब्दांपर्यंत माननीय प्रधानमंत्री महोदयांसाठीचा एक प्रश्न ते विचारतील आणि त्यानंतर प्रश्न विचारला झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि शेवटी ओके केल्यानंतर हा पण काय होईल, कन्फर्म होईल. पहा, हे राहिले म्हणते म्हणजे माझा ॲड्रेस चुकून राहिला होता, आपल्याला ॲड्रेस भरून घ्यावा लागणार आहे.
सबमिट क्लिक केलं, पुन्हा ओके करायचंय. पहा, एक विद्यार्थी इथं जोडला गेला आहे आणि certificate मात्र आपल्याला 12 जानेवारी 2024 नंतरच मिळणार आहे. यानंतर आता आपल्याला अजून एक विद्यार्थी जोडायचा आहे, तर इथं काय करायचं आहे आपल्याला ॲड मोरला क्लिक करायचं आहे. ॲड मोरला क्लिक केल्यानंतर आपल्या वर्गातील इतर विद्यार्थी पण आपण याच्यामध्ये काय करू शकतो, ॲड करू शकतो. शिक्षक बंधू भगिनींनो, या पद्धतीनं आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी आपण या पद्धतीने याच्यामध्ये काय करू शकतो, ॲड करू शकतो. चला तर आपल्या सर्वांचे धन्यवाद.